हे पाहू शकता इथे बरेच जागा मोकळी आहे आणि या मोकळ्या जागेचा एक वापर होऊ शकतो, कारण तुम्ही बरेच जागा इथे पाहू शकता किती मोकळी जागा आहे ते. आणि हा जो आहे हा आपल्या नागपूरच्या दिशेने जाण्यासाठी वापरण्यात येणारा मार्ग एक्सप्रेसवे, समृध्दी महामार्ग एक्सप्रेसवे. हा मुंबई नाशिक महामार्गावर ब्रिज जो बनतोय तो टेकडीच्या बाजूचा वडपेच्या ठिकाणचा. तर मुख्य विषय हा, ही जी मोकळी जागा आहे आत्ताच्या घडीला जेव्हा या बाजूने गाड्या येतात ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे, म्हणजे पडघा किंवा कल्याण मार्गे सापे वगैरे इकडून ज्या फिरून गाड्या येतात त्या गाड्यांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इथून जाऊन हे पुढे एक सबवे, त्या सबवेमधनं बाहेर निघून पुन्हा या मार्गाने या या ज्या गाड्या चालल्यात या गा या मार्गे जाऊन पुढे शांग्रीला रिसॉर्टजवळ वळण दिलं आहे, तो पण खूप छोटा वळण आहे, तिथे जावे लागते. आणि ते पहिले मोठा वळण होता ते कट कमी करून छोटा करण्यात आला आहे, जेमते एखादी फोर व्हीलर वगैरे निघू शकते असा. आणि त्याच्या पुढे जर दुसरा आहे तो डायरेक्ट वडपेचा जो ब्रिज बनत आहे, वडपे ते माजीवाडा जो आठ पदरी करण्यासाठी जिथे ब्रिज बनत त्या ठिकाणी वळण घ्यावा लागतो आणि तिथनं वळण घेऊन मग पुन्हा या मार्गाने इथून येऊन मग असा आपल्याला नागपूरच्या दिशेने जावं लागतं किंवा नाशिकच्या दिशेने प्रवास करावा लागतो. म्हणजे विचार करा, इथून आलो हा ही इतकी मोठी मोकळी जागा, इथून आल्यावर इथून त्या सभेमधनं फिरून या रस्त्याने पुढे शांग्रीला किंवा वडपेपर्यंत जाऊन तिथनं युटर्न घेऊन येऊन मग या ठिकाणाहून फिरून जावं लागतं. जर या मोकळ्या जागेचा वापर असा केला की इथून जे येतात एक पुढे डिवायडर टाकायचा मध्ये, कदाचित हा जो साईधाराच्या अगोदर कुठला आहे सुमित लॉजिस्टिकच्या इथून जर असा डिवायडर डिवायडर केला, रस्ता डिवाईड केला की जे मुंबईसाठी ते बाजूने जातील आणि समृद्धीवरसाठी या बाजूने जातील, असं जर लावला तर कदाचित हा जो फेरा इतका मोठा पडतो एक दीड किलोमीटरचा, ज्यांना समृद्धी मार्ग जायचे जे कल्याण किंवा पडघा मार्ग येतात त्यांचा हा एक दीड किलोमीटर पट्टा वाचेल आणि त्यामुळे इथे जी ट्रॉफिक होते शांग्रीजवळ ती ट्रॉफिक देखील होणे बंद होईल. आणि एक छोटीशी आयडिया की इथनं जर रस्ता केला तर खूप फायद्याचं होईल. आपल्याला कसं वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की हा हा जो उपाय हा चांगला राहील. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे पाहू शकता ग्लोबल कॉम्प्लेक्स भिवंडी मुंबई ठाणे मार्गे येणारा रस्ता आणि हा जो आहे हा पडघा शहापूर कोण कल्याण मार्गे येणारा रस्ता, कल्याणवरून जे बापगाव वगैरे ते. आता तुम्ही पाहू शकता इथे किती जागा मोकळी आहे बघा. इथे जर डिवाइड टाकला तर डिवायडर टाकला आणि रस्ता डिवाइड केला तर किती फायदा होईल. जे कल्याण पडघावरून येतात, जे इतक्या लांबून वळण घेऊन येतात त्यांचा किती वरसा वाचेल, इथून सरळ जाऊ शकतात. बाकी ही आयडिया कशी वाटली नक्की करावे आणि या संदर्भात नक्की काहीतरी प्लॅन वगैरे झाला असेल असा माझा एक अंदाज आहे. बाकी मला जे वाटलं ते मी सांगितलं की हा पर्याय वापरला तर कदाचित बरीचशी बचत होऊ शकते म्हणून. आणि तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्गावर चाललेली रिक्षा, समृद्धी महामार्ग ही रिक्षा डायरेक्ट आमने इंटरचेंजपर्यंत जाते, पुढे गाड्या सुसाट चालतात. असो,